नमस्कार, मी राधिका आणि राधिकाज रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तुम्ही पाहू शकता आज आपण एकदम झणझणीत आणि चमचमीत असा टोमॅटोचा सार तयार केलेला आहे. एकदम पारंपरिक रेसिपी आहे आणि चवीला देखील स्वादिष्ट असा हा पदार्थ आहे. चला तर मग एकदम सोप्या पद्धतीने आपण रेसिपीला सुरुवात करूया. टोमॅटोचं सार बनवण्यासाठी या ठिकाणी मध्यम आकाराचे पाच टोमॅटो घेतलेले आहेत, स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. आता आपण छोट्या छोट्या फोडी करून घेऊया. बघू शकता या आकाराच्या मी फोडी करून घेतलेल्या आहेत. आता आपल्याला ह्या फोडी ग्राइंड करून घ्यायच्या आहेत. तर पहिल्यांदा आपल्याला दोन चमचे धने टाकून घ्यायचे आहेत. कच्चेच धने आहेत, भाजलेले नाही आहेत. यामध्येच आपल्याला सुक्या मिरच्या घ्यायच्या आहेत लाल, पाच ते सहा. आणि यामध्येच आपल्याला ओल्या नारळाचे तुकडे देखील यामध्येच टाकायचे आहेत आणि भरपूर असा लसूण पाकळ्या टाकायच्या आहेत. यामध्येच कढीपत्त्याची पाने देखील यामध्ये टाकून घ्यायचे आहेत स्वाद येण्यासाठी. आता हे आपल्याला मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे अगोदर. बघू शकता या ठिकाणी मी हलकंसं वाटण वाटून घेतलेलं आहे. यामध्ये आपल्याला पाणी बिलकुल टाकायचं नाही आहे सध्या. आणि त्यानंतर यामध्ये आपण जे टोमॅटो कट केलेले होते ते टाकून घ्यायचे आहेत. आणि याची देखील छान बारीकशी पेस्ट काढून घ्यायची आहे. तर बघू शकता अशी आपण बारीकशी पेस्ट तयार करून घेतलेली आहे. तर चला मग आता सार फोडणी द्यायला घेऊया. गॅसवरती कढई ठेवलेली आहे, त्यामध्ये आपल्याला दोन चमचे तेल टाकून घ्यायचं आहे. तेल तापलेलं आहे. पहिल्यांदा आपल्याला मोहरी टाकून घ्यायची आहे. अर्धा चमचा जिरं, दोन तीन मिरे आणि दोन तीन लवंगा. त्यानंतर हिंग टाकायचं आहे थोडंसं, कढीपत्ता आणि हे जे मिश्रण केलं होतं आपण ते यामध्ये टाकून घ्यायचं आहे.
आता हे मिश्रण आपल्याला छान पाच ते सात मिनिटांसाठी शिजवून घ्यायचं आहे चांगलं, कारण की यातला कच्चेपणा निघून जावा यासाठी. काही जण कांदा देखील यामध्ये ॲड करतात, पण या ठिकाणी मी कांदा वगैरे नाही वापरलेला. आता आपल्याला छान मिक्स करून वाफवून घ्यायचं आहे, जेणेकरून टोमॅटोचा कच्चेपणा आणि लसूणाचा कच्चेपणा निघून जावा यासाठी आपल्याला छान शिजवून घ्यायचं आहे अगोदर. खमंग एकदम वास सुटलेला आहे. फोडणी देखील आपली खूप छान बसलेली आहे. हलकासा रंग देखील चेंज झालेला आहे, बघू शकता. तेल सुटत आहे थोडं थोडं. आता यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे आणि यामध्येच आपल्याला कोथिंबीर टाकून घ्यायची आहे भरपूर अशी. कोथिंबीर जर आपण अगोदर टाकली प्युरीमध्ये तर छान वास दरवळतो. बघू शकता आपल्या प्युरीला एकदम छान रंग आलेला आहे. आता यामध्ये आपल्याला गरमच पाणी वापरायचं आहे, थंड पाणी अजिबात वापरायचं नाही आहे. आणि आपल्याला जसं पातळ घट्ट हवं असेल त्याप्रमाणे सार ठेवायचा आहे. भाताबरोबर जर खायचा असेल तर मग थोडंसं पातळ ठेवायचं, सूप म्हणून जर प्यायचा असेल तर मग पातळच करायचं आहे. बघू शकता आपल्या सा टोमॅटो सारला एकदम छान आणि सुरेख असा रंग आलेला आहे. आपण वरण भात तर नेहमीच खातो, पण असा टोमॅटो सार आणि भात खूप अप्रतिम असा लागतो. तर एखाद्या वेळेस तुम्ही असा सार नक्की करून बघा. आता यामध्ये गुळाचा खडा किंवा मग साखर देखील टाकू शकता. मी या ठिकाणी थोडासा गूळ टाकलेला आहे. बघू शकता साराला छान उकळी आलेली आहे. आता आपण लगेच सर्व करायला घेऊया.
बघू शकता आपला गरमागरम भात आणि टोमॅटोचा सार रेडी झालेला आहे. रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.